आपणाला सर्वांना माहिती आहे की महायुती संपुष्टात आलेली आहे, त्यामुळं भाजप स्वतंत्र लढत आहे, शिवसेना स्वतंत्र लढत आहे. यामध्ये स्वतंत्र लढत असताना आदरणीय पालकमंत्र्यांनी सूरज साळुंके यांना वेगळी जबाबदारी दिली आणि माझ्यावर या दहा नगरसेवकाची जबाबदारी दिली आहे. हे नगरसेवक आज आपणासमोर आहेत. तर आज या दहा नगरसेवकाच्या माध्यमातून आपणाला सर्वांना मी आमंत्रित केलेलं आहे. खरं तर ही महायुती नैसर्गिक होती, जी की महाराष्ट्र सरकारमध्येही महायुती आहे, परंतु इथल्या स्थानिक परिस्थितीमुळं किंवा इथल्या स्थानिक नेत्यामुळं ही महायुती तुटलेली आहे. ही महायुती झाली पाहिजे ही भूमिका होती. आदरणीय पालकमंत्री बोलत होते त्यांच्याशी आणि त्यांनी शेवटी शेवटी की अतिशय ज्या की नगण्य जागा आम्हाला देण्याचा हे केलं. त्यावेळेस आदरणीय पालकमंत्री यांनी सांगितलं की ठीक आहे, आपण ही निवडणूक स्वतंत्र लढायची आणि त्यांच्या आदेशानुसार आज शिवसेना धाराशिव शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये स्वतंत्र लढत आहे. खरं तर मला माहीत नाही भाजपची काय अडचण होती, कारण अतिशय कमी जागावर आम्ही तयार होतो, परंतु त्यांच्या कार्यकर्त्याची संख्या जास्त आहे. आता मतदार आहे का आहे का नाही मला माहीत नाही, परंतु कार्यकर्त्याची संख्या जास्त. सहकार्य केलं की बाबा ठीक आहे, वरून जर माहिती गर्भ सहकार्य केलं की बाबा ठीक आहे, वरून जर माहिती गर्भ करवायची असेल तर काही अडचण नाही, आमची तयारी आहे. परंतु आता ते दिवस राहिले नाही. आम्ही शिवसेनेने स्वतंत्र तयार केलेली आहे. काही ठिकाणी आम्ही प्रभाग एकमध्ये आम्ही स्वतंत्र उमेदवार पुरस्कृत करत आहोत, दोन उमेदवार, आणि प्रभाग सहामध्ये एक उंबरे म्हणून महिलेचा एक उमेदवार पुरस्कृत केले. असे एकूण दहा उमेदवार, एक क्रमांक क्रमांक एक, क्रमांक चार, चारमध्ये आमचा एकच उमेदवार आहे, क्रमांक पाचमध्ये आमचे दोन्ही उमेदवार आहेत, क्रमांक सहामध्ये एक पुरस्कृत आणि आमचा अधिकृत उमेदवार, क्रमांक सातमध्ये आमचा एकच उमेदवार आहे, क्रमांक आठमध्ये आमचा एकच उमेदवार आहे आणि क्रमांक अकरामध्ये एकच.
गेल्या पन्नास साठ वर्षापासून जे आहे ती आम्ही जिल्ह्यामध्ये विकास केला, शहरामध्ये विकास केला, परंतु आपणाला शहराची परिस्थिती सगळ्यांना माहिती आहे. आपण सगळे पत्रकार बंधू या शहरामध्ये जर राहणारे आहात तर आमचं मत आहे की आजपर्यंत या शहराचा कुठलाच विकास झालेला नाही. आज कुठल्याही ग्रा शहरामधल्या कुठल्याही छोट्या रस्त्याची जरी परिस्थिती बघितली तर कुठंच विकास यांनी केलेला नाही. साठ वर्ष ज्यांच्याकडे सत्ता होती, जे मंत्री होते, आमदार होते या जिल्ह्यामध्ये, त्यांनी शहराचा विकास केलेला नाही. त्यामुळं आम्ही शिवसेनेनं हे ठरवलंय. आज आमच्याकडे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा चेहरा आहे, जे की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि ज्यांच्याकडं नगर विकास खाता आहे, आणि आदरणीय पालकमंत्री ज्यांच्या माध्यमातून आपल्याला या शहराला विकास करण्यासाठी निधी मिळणार आहे, असे आमचे पालकमंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब आमच्या या शिवसेनेच्या निघून आमच्या सोबत आहेत. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक प्रभागाचा कसा विकास करायचा किंवा ज्या प्रभागामध्ये आमचे उमेदवार आहेत त्या उमेदवाराला कशी ताकद द्यायची, हे सगळं आमचं याबद्दलचं नियोजन झालेलं आहे. आम्ही मी स्वतः या दहा नगरसेवेची जबाबदारी घेतलेली आहे. खरं तर आपण पाहताय की आम्ही या शैक्षणिक संस्थेच्या संकुला संकुलाच्या माध्यमातून आम्ही या शहराचा नाही म्हणलं तरी काही ना काही विकास करण्याच्या याच्या विकास केलेला आहे. आमच्या संस्थेच्या माध्यमातून या शहरामध्ये आज या विद्यार्थ्यावर अवलंबून असलेले सर्व कोचिंग क्लासेस, जवळपास दोनशे कोचिंग क्लास या शहरामध्ये चालू आहेत. जवळपास दीडशे वसतिगृह, छोटे मोठे वसतिगृह शहरामध्ये चालू आहेत संस्थेच्या माध्यमातून. शंभर मेस चालू आहेत. शहराच्या विकासामध्ये हातभार लावलेला आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे. आता त्याच पद्धतीचा विकास या शहराचा झाला पाहिजे ही भूमिका आमची आहे. कारण आम्ही हे दाखवून दिलेलं आहे की आम्ही शहराचा विकास करू शकतो, कारण संस्थेच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. मग ती व्यापारी आले, किराणा दुकानदार, या सगळ्या गोष्टी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर या शहरामध्ये आपल्या भागामध्ये तांबरी विभागातील बार्शी नाका यामध्ये जे काही घरमालक आहेत त्या प्रत्येक घरमालकाला सुद्धा आर्थिक हातभार आमच्या संस्थेमुळे लागलेला आहे. लक्षात घ्या, त्या प्रत्येक घरमालकाचे भाडे वाढलेत, किराया वाढले, त्यामुळं आर्थिक त्यांचा फायदा झालेला आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही संस्थेच्या माध्यमातून जी मुलं ज्यांना उच्च शिक्षणासाठी परगावी जावं लागत होतं, त्याच्यामुळे त्यांच्या पालकावर आर्थिक भार पडायचा, त्या मुलांचं सुद्धा जे व्यवसाय शिक्षण कोर्स आहेत ते सगळे कोर्सेस.